अमेरिकेतील न्यूयॉर्क या शहरामधील एका बारमध्ये श्रीकांत आला होता आणि आल्याबरोबरच त्याने तिथे असलेल्या बार टेंडरला एक बियर द्यायला सांगितली. श्रीकांत हा भारतातील एक प्रसिद्ध लेखक होता, पण काही काळापुरती तो सुट्टी घालवण्यासाठी अमेरिकेमध्ये आला होता. त्याचे एका माणसाकडे लक्ष गेले आणि जेव्हा त्याने त्या माणसाला बघितले तेव्हा त्याला धक्काच बसला, कारण त्याच्या दोन्ही हातांना असंख्य असे लाल काळे धागे बांधले होते. एवढेच नव्हे तर त्याच्या दोन्ही बोटातही अनेक अशा रत्नांच्या अंगठ्या होत्या. तसेच त्याच्या गळ्यातही अनेक असे ताईत होते. तो चेहऱ्यावरून भारतीय वाटत होता. ते बघून मात्र श्रीकांतला राहवले नाही आणि तो लगेचच त्या माणसाजवळ गेला आणि त्याला म्हणाला, आर you Indian? तेव्हा तो माणूस हसला आणि हसून त्यांना म्हणाला, हो, मी इंडियनच आहे. ते ऐकून श्रीकांत रिलॅक्स झाला आणि तो त्या माणसाबरोबर बोलू लागला. राग मानू नका, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मी मगापासून तुम्हाला बघतोय, म्हणजे तुमच्या दोन्ही हातांना तसेच तुमच्या गळ्यातही अनेक ताईत तसेच लाल काळे धागे बांधले आहेत, तसेच तुमच्या हातातही अनेक अशा अंगठ्या आहेत. एवढे सर्व भारतातही कोणत्या माणसाच्या गळ्यात एवढे धागे दोरे, एवढे अंगठ्या आणि एवढे ताईत मी आजपर्यंत तरी बघितले नाहीत. म्हणूनच मला उत्सुकता निर्माण झाली आहे की हे सर्व कशासाठी, यामागे काही कारण आहे का? श्रीकांतचे ते बोलणे ऐकून मगाशी हसणारा त्या माणसाचा चेहरा अतिशय गंभीर झाला आणि त्यानंतर तो माणूस श्रीकांतला म्हणाला, हो, तुम्ही बोलताय ते अगदी खरं आहे. हे सर्व घालण्यामागे एक मोठे कारण आहे आणि हे कारण माझ्याशीच निगडीत आहे. कारण माझ्या आयुष्यात अशा बऱ्याच भयानक आणि विचित्र गोष्टी घडल्या आहेत की ज्याच्यामुळे मला हे करण्यास भाग पडले आहे. ते ऐकून श्रीकांतच्या मनात आणखीनच उत्सुकता निर्माण झाली. त्यानंतर तो त्या माणसाला म्हणाला, तुमची काही हरकत नसेल तर तुम्ही मला यामागचे कारण सांगू शकता. ते ऐकून तो माणूस श्रीकांतला म्हणाला, यामागे बरीच मोठी कहाणी आहे. ते ऐकून श्रीकांत त्याला म्हणाला, हे बघा, माझ्याकडे भरपूर वेळ आहे आणि तुमच्याकडेही वेळ असेल तर मला तुमची कहाणी ऐकायला आवडेल. ते ऐकून तो माणूस श्रीकांतला म्हणाला, ठीक आहे. असे म्हणून ते दोघेही बारमधल्या एका टेबलावरती बसले आणि त्यानंतर तो माणूस त्याला म्हणाला, माझे नाव अंकुश आहे. मी तुमच्याचसारखा एक भारतीय आहे. दहा बारा वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी मी भारतातीलच आग्रा या शहरामध्ये माझ्या आईवडिलांबरोबर राहत होतो आणि मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. लहानपणापासूनच मी अतिशय हुशार होतो आणि म्हणूनच मी बी टेकपर्यंतचे सर्व शिक्षण पूर्ण केले. जेव्हा मी कॉलेजमध्ये शिक्षण घेत होतो तेव्हा माझे कॉलेज शहरामध्ये होते आणि कॉलेजच्याच एका हॉस्टेलमध्ये मी राहत होतो. फक्त सुट्टीमध्येच मला घरी येता येत असे. पण असे असूनसुद्धा मी कॉलेजला सुट्टी पडल्यानंतर देखील अजिबात घरी जायचो नाही, कारण मला माझ्या कॉलेजचे वातावरण अतिशय आवडायचे आणि तिथे माझे मित्रही खूप होते. त्यामुळे माझे शिक्षण पूर्ण होईपर्यंत मी माझ्या घरी अजिबात आलो नव्हतो. म्हणजे चार पाच वर्ष तरी मी माझ्या घरी अजिबात आलो नव्हतो. त्यानंतर माझे शिक्षण पूर्ण झाले आणि माझ्या मेहनतीचे फळ मला मिळाले. आणि माझे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लगेचच मला एका मोठ्या कंपनीमध्ये चांगल्या प्रकाराची नोकरी देखील मिळाली. नोकरीवर रुजू होण्यास अजून एक दीड महिन्याचा काळ होता. त्यामुळे मी ठरवले की तेवढा वेळ आपण आपल्या आईवडिलांबरोबर घालवायचा. बरीच वर्ष झाले मी माझ्या घरी अजिबात गेलो नव्हतो आणि म्हणूनच मला आईवडिलांची खूप आठवण येत होती. म्हणूनच मी लगेचच माझ्या घरी आलो. घरी आल्यानंतर मला एका कंपनीमध्ये चांगल्या पगाराची नोकरी लागली आहे हे मी माझ्या आईवडिलांना सांगितल्यानंतर अर्थातच माझ्या आईवडिलांना खूप आनंद झाला. आमचे घर दुमजली होते. खालच्या खोलीमध्ये आईवडील राहत होते आणि वरच्या मजल्यावरती माझी स्वतंत्र खोली होती आणि माझ्या खोलीला लागून गच्चीही होती. रात्री उशिरा घरी आल्यामुळे अर्थातच आईवडिलांशी गप्पा मारून आणि मग जेवण करून मी माझ्या रूममध्ये झोपायला निघून गेलो. पण का कुणास ठाऊक मला झोपच येत नव्हती. तसेच कॉलेजमध्ये मला सिगारेटचे व्यसनही लागले होते आणि म्हणूनच मी माझ्या रूमच्या बाहेर असलेल्या गच्चीवरती गेलो आणि मग तिथेच सिगारेट ओढू लागलो. सिगारेट ओढता ओढता अचानक माझे लक्ष शेजारच्या घराकडे गेले. तेव्हा मला धक्काच बसला, कारण एवढी रात्र झाली असून सुद्धा बाजूच्या घराच्या बाल्कनीमध्ये एक सुंदर तरुण मुलगी आपली केस विंचरत उभी होती. त्या तरुण मुलीला बघूनच मी मंत्रमुग्ध झालो. एवढी सुंदर मुलगी मी माझ्या उभ्या आयुष्यात बघितली नव्हती. असे वाटत होते की त्या मुलीला बघतच राहावे, माझी तिच्यावरून नजरच हटत नव्हती. पण आता मला झोपही अनावर झाली होती. मग माझा नाईलाज झाला आणि मग लगेचच मी माझ्या रूममध्ये आलो आणि मग गाढ झोपून गेलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्रीचे जेवण झाल्यानंतर मी पुन्हा सिगारेट पित असताना पुन्हा ती सुंदर मुलगी मला दिसली. आता ती सुंदर मुलगी मला दररोज रात्री दिसायची. आम्ही जरी एकमेकांशी बोलत नसलो तरी आमची हळूच नजरानजर व्हायची, पण मला तिच्याशी बोलण्याची हिंमतच होत नव्हती. असाच मी एका दिवशी सिगारेट पित असताना अचानक ती सुंदर मुलगी तिच्या गच्चीच्या कठड्याच्या जवळ आली आणि तिने मला हाक मारली आणि मग मीही संधी न दवडता लगेचच तिच्याजवळ गेलो. त्यानंतर ती मला म्हणाली, जेव्हापासून मी इथे राहायला आले तेव्हापासून मी तुला कधीच इथे पाहिले नाही. तेव्हा मी हसलो आणि तिला म्हणालो, हो बरोबर आहे, कारण एवढी वर्ष मी शिक्षणासाठी शहरामध्ये होतो आणि शहरामध्ये मला आता नोकरीही लागली आहे, म्हणूनच काही काळापुरती मी माझ्या आईवडिलांजवळ राहायला आलो आहे. त्यानंतर मी तिला म्हणालो, मीही तुला पहिल्यांदाच बघतोय, यापूर्वी मीही तुला कधीच बघितलं नाही. तेव्हा ती हसून म्हणाली, तू बोलतोयस ते अगदी बरोबर आहे, कारण आम्ही दोन वर्षापूर्वीच या घरामध्ये राहायला आलो आणि मग आमच्या गप्पा सुरू झाल्या. त्यानंतर हळूहळू आमची मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर कधी प्रेमामध्ये झाले ते आम्हालाही कळले नाही. त्यानंतर माझ्या जाण्याचा दिवस जवळ आला. मी बँगलोरला जाण्याच्या आधीच्या रात्री गच्चीवर आलो असताना मी तिला सांगितले की मी आता नोकरीसाठी बँगलोरला चाललो आहे, म्हणजे सकाळची पाचची फ्लाईट आहे. आता मला जेव्हा कामावरनं सुट्टी मिळेल तेव्हाच मी इथे येऊ शकतो, पण तू मला कधीही भेटायला येऊ शकते. तुला वेळ मिळाला तर तू नक्की बँगलोरला ये. आजची आपली ही शेवटची भेट, तेव्हा आपण लवकरच भेटू, असे म्हणून मी तिचा निरोप घेतला आणि मग मी माझ्या रूममध्ये येऊन झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी मी बँगलोरला रवाना झालो. त्यानंतर लगेचच मी कंपनीमध्ये पोचलो. कंपनीने मला राहण्यासाठी आधीच मला एक फ्लॅट दिला होता. त्या फ्लॅटमध्ये मी माझे सर्व सामान ठेवले. पहिला दिवस असल्यामुळे मला फक्त माझे काम समजवण्यात आले, तसेच सर्व स्टाफची माझी ओळखही करून देण्यात आली आणि हे सगळं होईपर्यंत संध्याकाळ झाली होती. आणि त्यानंतर लगेचच सात वाजता मी माझ्या फ्लॅटवरती आलो आणि मग जेवून झोपून गेलो. त्यानंतर सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा मी जे समोर दृश्य बघितले ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण मी माझ्या कंपनीच्या फ्लॅटमध्ये नव्हतो, तर मी चक्क आग्रामधल्या माझ्या घरातल्या माझ्या रूममध्ये होतो. तुम्हाला हे अशक्य अविश्वसनीय वाटले तरी हेच खरे होते. मग मी घाबरूनच आईवडिलांकडे गेलो. आईवडिलांनाही मला घरामध्ये पाहून त्यांना धक्काच बसला आणि ते मला म्हणाले, अरे तू सकाळी बँगलोरला गेला होतास ना, मग एका दिवसात लगेचच तू परत कसा आलास? याचा अर्थ तू बँगलोरला गेलाच नव्हतास? तेव्हा मी आईबाबांना म्हणालो, अहो आई बाबा तुम्हाला कसं सांगू, मलाही कळत नाही मी इकडे कसा काय आलो, पण खरंच सांगतो, तुमची शपथ घेऊन सांगतो, काल सकाळच्या फ्लाईटने मी बँगलोरला पोचलो आणि तिकडच्या कंपनीच्या फ्लॅटमध्ये रात्री मी झोपलो होतो आणि जेव्हा मी सकाळी डोळे उघडून बघितले तर मी आपल्या घरी होतो. मलाही कळत नाही मी इथे कसा काय आलो. त्यानंतर माझे बोलणे ऐकून माझे आईवडील हसायला लागले आणि मला म्हणाले, अरे तुला बँगलोरला जायचं नव्हतं तर तसं तू आम्हाला सांगायचंच ना, आम्ही थोडी तुला जबरदस्तीने कामाला पाठवत होतो, तू तुझ्या मर्जीने जात होतास ना.
ते ऐकून मी माझ्या आईवडिलांना म्हणालो, हे बघा, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना? तुम्ही बँगलोरला गेलो होतो. हे बघा, मी तुमच्यासमोर माझ्या कंपनीमध्ये फोन करतो, तुम्ही माझ्या मॅनेजरशीच बोला. आणि मी लगेचच माझ्या कंपनीमध्ये फोन लावला. त्यानंतर माझ्या कंपनीच्या मॅनेजरने फोन उचलला. त्याला मी म्हणालो, सर, कालपासूनच मी तुमच्या कंपनीमध्ये जॉईन झालो आहे ना, आणि काल तुमच्याकडूनच मी माझ्या फ्लॅटची चावी घेतली आणि रात्री फ्लॅटमध्ये झोपायला गेलो होतो. सर, तुम्ही माझ्या वडिलांशी बोला, त्यांना मी काल बँगलोरला होतो यावर विश्वासच बसत नाही. त्यानंतर माझ्या वडिलांनी मोबाईल घेतला. त्यानंतर माझे वडील त्या मॅनेजरला म्हणाले, सर, खरंच तुमच्या कंपनीमध्ये माझा मुलगा जॉईन झाला होता आणि तो सांगतो की काल रात्री तो कंपनीच्या फ्लॅटमध्ये देखील होता आणि जेव्हा तो सकाळी उठला तेव्हा तो मला सांगतो की की रात्री तो तुमच्या कंपनीच्या फ्लॅटमध्ये झोपला आणि सकाळी तो आग्रामधल्या आमच्या घरी उठला. हे कसे काय शक्य आहे? आम्हाला तरी असं वाटतं की हा रात्रीची फ्लाईट घेऊन बहुतेक घरी आला असावा. ते ऐकून कंपनीचा मॅनेजरही हसू लागला आणि त्यांना म्हणाला, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. मलाही कळत नाही की तो असे का बोलतोय, पण हे फक्त मला माहिती होते की माझ्या बाबतीत जे घडत होते ते सर्व काही सत्य होते. हा कुठलाही माझा फास नव्हता. पण असे असूनसुद्धा मी ते इतरांना समजावू शकत नव्हतो, कारण मला माहिती होते माझ्या बोलण्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही. त्यानंतर माझ्या आईवडिलांनी पुन्हा मला बँगलोरला फ्लाईटने पाठवून दिले. त्यानंतर मी पुन्हा माझ्या कंपनीमध्ये पोचलो आणि मग कंपनीमध्ये काम करून पुन्हा रात्री माझ्या कंपनीच्या फ्लॅटमध्ये झोपून गेलो. त्यानंतर जेव्हा सकाळ झाली आणि मला जाग आली आणि जेव्हा मी समोरचे दृश्य बघितले ते पाहून माझी बोबडीच वळली, कारण मी पुन्हा आग्रामधल्या माझ्या घरी होतो. मला असा घरी आलेला बघून माझे आईवडीलही अतिशय चिडले. ते मला म्हणाले, अरे हे तुझ्या बाबतीत काय चाललंय? तू सकाळी फ्लाईट पकडून बँगलोरला होतोस, रात्री कंपनीच्या फ्लॅटमध्ये झोपतोस, मग आपल्या घरी कसं काय येतोस? आम्हालाही हे सर्व काय चाललंय ते कळत नाही आहे. तेव्हा मी त्यांना म्हणालो, मलाही हे सर्व का होतंय ते मलाही कळत नाही आहे. त्यानंतर माझे आईवडील मला म्हणाले, अरे तुला काही टेन्शन आहे का? तुला कशाची भीती वाटते आहे का? तसं असेल तर आम्हाला सांग, आपण त्याच्यावरती काही इलाज करू. पण मी नाही म्हणून सांगितले. त्यानंतर मी पुन्हा दुसऱ्या दिवशी फ्लाईटने बँगलोरला पोचलो आणि मग पुन्हा माझ्या मॅनेजरला भेटलो. त्यानंतर मी त्यांना म्हणालो, सर, मलाही कळत नाही की माझ्या बाबतीत काय घडते. मी रात्री झोपतो आपल्या कंपनीच्या फ्लॅटमध्ये आणि सकाळी उठतो ते आग्रामधल्या माझ्या घरी. हे कसे काय होते ते मलाही कळत नाही आहे. सर, माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, मला एक दिवसाची रजा मिळेल का? म्हणजे माझ्या बाबतीत हे सर्व काय चाललंय ते मी शोधून काढेन. ते सर्व ऐकून माझ्या कंपनीचा मॅनेजर हसू लागला आणि मला म्हणाला, आजवर सुट्टीसाठी अनेक बहाणे अनेक कारणे मी ऐकले, पण तुझे कारण म्हणजे जगा वेगळेच आहे आणि तुला जॉईन होऊन दोनच दिवस झालेत, तेव्हा तुला सुट्टी कशी काय मिळेल? मी तुला अजिबात सुट्टी देऊ शकत नाही. शेवटी मॅनेजरलाही माझी दया आली आणि त्यांनी एक दिवसाची सुट्टी मला दिली. माझ्या बाबतीत घडणाऱ्या प्रकारामुळे एक गोष्ट मात्र माझ्या लक्षात आली होती, ती म्हणजे मी जर रात्री झोपलो तरच मी माझ्या घरी जाऊ शकत होतो, म्हणजे मी माझ्या घरी पोचत होतो. पण मी झोपलोच नाही तर आपण हा प्रयोग करून बघूया असे म्हणून मी दुसऱ्या दिवशी रात्री झोपलोच नाही. रात्रभर मी झोप येऊ नये म्हणून कॉफी पित होतो. त्यानंतर सकाळ झाली आणि आश्चर्य म्हणजे मी कंपनीच्या फ्लॅटमध्येच होतो. तेव्हा माझी खात्री आली की जोपर्यंत मी झोपणार नाही तोपर्यंत मी इथेच असेल, म्हणजेच बँगलोरमध्ये असेल. आणि झोपल्यानंतरच घरामधल्या माझ्या घरी जात होतो. पण असे किती दिवस चालणार होते? त्यानंतर दोन दिवस मी सतत जागा होतो. रात्रीचा अजिबात झोपत नव्हतो. पण तिसऱ्या दिवशी मात्र दोन दिवस न झोपल्यामुळे माझ्या डोळ्यावरती झापड येऊ लागली आणि मग माझा नाईलाज झाला. आणि मग कधी मी गाढ झोपून गेलो ते मलाही कळले नाही. त्यानंतर सकाळी मी जेव्हा डोळे उघडले तेव्हा मला धक्काच बसला, कारण मी पुन्हा माझ्या घरी आलो होतो. पण यावेळी मात्र माझे आईवडील मला बघून अतिशय घाबरले होते. माझ्या बाबतीत काहीतरी विचित्र आणि भयानक घडत होते हे आता त्यांच्या लक्षात आले होते. म्हणून लगेचच गावातल्या मांत्रिकाकडे नेण्यात आले. गावातल्या मांत्रिकाने मला बघून सांगितले की खरोखर तुमच्या मुलाला कुठल्या तरी वाईट शक्तीने झपाटले, तेव्हा तुम्ही असं करा, याच्या नोकरीचे ठिकाण बदलून बघा. त्यानंतर मी त्या मांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे माझ्या मॅनेजरला सांगून माझी ट्रान्सफर पुण्याला करून घेतली. पण त्यानंतर जे व्हायचे तेच झाले. पुण्यालाही माझी बदली होऊन सुद्धाही रात्री झोपल्यानंतरही मी सकाळी पुन्हा माझ्या घरी यायचो. अशा मी माझ्या तीन चार ठिकाणी बदल्या करून घेतल्या, पण शेवटी परिणाम मात्र तोच होता. एवढेच नव्हे तर मी माझी कंपनीही बदलली, पण माझ्या बाबतीत जे घडत होते ते अजिबात थांबले नव्हते. आता माझ्या घरच्यांनाही माझी काळजी वाटू लागली होती. आपल्या एकुलत्या एक मुलाच्या बाबतीत अशी भयंकर गोष्ट घडत होती की की जी त्यांच्या मनात असून सुद्धा ते अजिबात थांबू शकत नव्हते. मग माझ्या आईवडिलांनी मला अनेक मांत्रिकांना, बुवांना दाखवले, पण त्याचा काही एक उपयोग झाला नाही. शेवटी मग एका नातेवाईकाच्या सांगण्यावरून मला एका मोठ्या सिद्ध साधूंकडे नेण्यात आले. मी तिथे गेल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या जवळ बसवले आणि मला विचारले, बेटा काय होते तुला? त्यांनी असे म्हटल्यानंतर मी रडत रडत त्यांना माझ्या बाबतीत जे विचित्र आणि भयानक घडत होते ते सर्व काही सांगितले. ते ऐकून ते सिद्ध साधूही गंभीर झाले आणि मग थोड्या वेळाने मला ते म्हणाले, तुझ्या बाबतीत जे घडते आहे असे मी पहिल्यांदाच ऐकत आहे. त्यानंतर ते सिद्ध साधू मला म्हणाले, हे तुझ्या बाबतीत कधीपासून घडत आहे? तेव्हा मी त्यांना म्हणालो, जेव्हा मी बँगलोरची कंपनी जॉईन केली तेव्हापासूनच हे माझ्या बाबतीत घडत आहे. त्यानंतर ते सिद्ध साधू मला म्हणाले, कंपनी जॉईन होण्याच्या आधी? त्यानंतर मी त्यांना म्हणालो, त्याआधी मी कॉलेजमध्ये होतो. त्यानंतर ते सिद्ध साधू पुन्हा मला म्हणाले, कॉलेज सोडल्यानंतर आणि कंपनीमध्ये जॉईन होण्यापूर्वी तुझ्या बाबतीत काही विचित्र गोष्ट घडली होती का? तेव्हा मी त्यांना नाही म्हणालो. तेव्हा ते सिद्ध साधू पुन्हा मला म्हणाले, हे बघ, नीट विचार कर, ही कुठलीही छोटी गोष्ट असेल, नीट विचार कर, काही विचित्र तुझ्या बाबतीत घडले होते का? त्यानंतर मी बराच विचार केला, पण मला काहीच आठवत नव्हते. एवढ्यात मला त्या आमच्या घराच्या बाजूच्या घरात दिसणाऱ्या त्या सुंदर मुलीची आठवण झाली. कारण ती सुंदर मुलगी आता मात्र बाजूच्या घरात मला अजिबात दिसत नव्हती. नंतर मी त्या सिद्ध साधूंना म्हणालो, बाबा, एक गोष्ट मात्र आहे, पण ती महत्त्वाची किंवा विचित्र आहे ते मला माहीत नाही, पण मी जेव्हा कॉलेज संपल्यानंतर काही दिवस माझ्या घरी आलो होतो तर माझ्या घराच्या बाजूला असलेल्या दुसऱ्या घरात मला एक मुलगी नेहमी दिसायची, पण आता मात्र ती मुलगी अजिबात दिसत नाही. ते ऐकल्यानंतर माझी आई मला म्हणाली, अरे अंकुश, कोण मुलगी, कोणती मुलगी? तेव्हा मी तिला म्हणालो, अगं ती नाही का आपल्या बाजूच्या घरामध्ये दोन वर्षापूर्वी राहायला आली आहे. ते ऐकून माझी आई अतिशय घाबरली आणि मला म्हणाली, अरे कोणती मुलगी, आपल्या बाजूच्या घरात तर कोणीच राहत नाही, कित्येक वर्षापासून आपल्या बाजूचे घर बंदच आहे, त्या घरात कोणीच राहत नाही, आणि ते घर एवढ्या वर्षापासून बंद असून सुद्धा तुला त्या घराच्या गच्चीवरती कोणती मुलगी दिसत होती? ते सर्व ऐकल्यानंतर त्या सिद्ध साधूंनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला आणि मग त्यांचे डोळे मिटले आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपले डोळे उघडले आणि त्यानंतर ते माझ्या आईवडिलांना म्हणाले, तुमचा मुलगा जे बोलतोय ते अगदी सत्य आहे. तुमच्या मुलाला खरोखर तुमच्या बाजूच्या घरात एक मुलगी दररोज दिसायची, एवढेच नव्हे तर ती मुलगी त्याच्याशी बोलायची सुद्धा, पण ती मुलगी माणूस नव्हती, तर ती एक हडळ होती. दीडशे वर्षापासून ती भटकत आहे, पण दोन वर्षापूर्वीच कोणीतरी तिला तुमच्या बाजूच्या घरामध्ये आणून सोडले आणि तेव्हापासूनच ती त्या घरामध्ये राहत होती. पण जेव्हा तिने तुमच्या मुलाला पहिल्यांदा बघितले तेव्हा तिला तुमचा मुलगा अतिशय आवडला आणि म्हणून तिने ठरवले की तुमच्या मुलाला कायमचे तिच्याबरोबर घेऊन जायचे. एवढ्या वर्षापासून ती भटकत असल्यामुळे तिला अनेक प्रकारच्या शक्ती प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे तुमचा मुलगा कितीही दूर गेला तरी ती तिच्या शक्तीनेच पुन्हा तुमच्या मुलाला याच घरामध्ये घेऊन येते. अर्थात ते ऐकून मला आणि माझ्या आईवडिलांनी फार मोठा धक्का बसला.
त्यानंतर माझे आईवडील त्यांना म्हणाले, हे कसे काय शक्य आहे? एक माणूस एका शहरातून दुसऱ्या शहरामध्ये एका रात्रीत कसा काय येऊ शकतो? हे अशक्य आहे. तेव्हा ते साधू मला म्हणाले, ते मला माहीत नाही, पण एवढं मात्र मी तुम्हाला सांगू शकतो की ती हडळ एवढी शक्तिशाली आहे की ती काहीही करू शकते. लवकरात लवकर तुमच्या मुलावरती इलाज करावा लागेल, नाहीतर ती हडळ तुमच्या मुलाला तिच्याबरोबर कधी घेऊन जाईल ते तुम्हालाही कळणार नाही. तुमच्याकडे वेळ फार कमी आहे. ते ऐकून माझे आईवडील अतिशय घाबरले आणि मग रडू लागले आणि त्या सिद्ध साधूंची गयावया करू लागले. त्यानंतर माझे आईवडील त्यांना म्हणाले, बाबा, हा आमचा एकुलता एक मुलगा आहे हो, याच्याशिवाय आम्हाला कोणीच नाही. याचे काही बरे वाईट झाले तर आम्ही कसे काय जगणार? तेव्हा तुम्ही याला वाचवा, तुम्ही काही करून याला वाचवा, असे म्हणून ते जोर जोरात रडू लागले. ते ऐकून त्या सिद्ध साधूंना दया आली आणि ते म्हणाले, मला दोन दिवसांची मुदत द्या आणि दोन दिवसांनी मला येऊन भेटा, मी बघतो याच्यावरती काही तोडगा आहे का. आम्ही तिथून निघून गेलो. त्यानंतर दोन दिवसांनी मी पुन्हा आईवडिलांसोबत त्यांच्याकडे गेलो. त्यानंतर ते माझ्या आईवडिलांना म्हणाले, मला माहिती आहे तुम्हाला तुमच्या मुलाची खूप काळजी वाटते, पण खरंच सांगू का, मी माझ्यापेक्षाही फार मोठ्या साधूंना आणि महंतांना विचारले की याच्यावरती कुठला उपाय आहे का, तेव्हा त्यांनीही नकारच दिला. तेव्हा आता माझ्या हातात काहीच नाही. तुमचा मुलगा आता वाचू शकत नाही. ती हडळ आता तिच्याबरोबर त्याला घेऊन जाणारच. तिच्यापासून तुमच्या मुलाला कोणीच वाचू शकत नाही. ते ऐकून माझ्या आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू आले. माझ्या आईवडिलांनी त्या सिद्ध साधूंचे पाय पकडले. मीही अतिशय घाबरलो होतो, कारण मला माझे मरण आता माझ्या डोळ्यासमोर दिसत होते. त्यानंतर त्यांनी आम्हाला शांत केले आणि मग ते आम्हाला म्हणाले, हे बघा, एक शेवटचा उपाय आहे, पण त्यात यश येईल की नाही हे मीही सांगू शकत नाही. ते ऐकून माझे आईवडील म्हणाले, चालेल, आमच्या मुलासाठी आम्ही कोणताही उपाय करायला तयार आहोत. तेव्हा ते साधू गंभीर होऊन माझ्या आईवडिलांना म्हणाले, हे बघा, तुमच्या मुलाला त्या हडळीपासून जर तुम्हाला वाचवायचे असेल तर तुम्हाला तुमच्या मुलाला कायमचे परदेशात पाठवावे लागेल. आणि दुसरे म्हणजे तुमचा मुलगा पुन्हा कधीही या देशात येऊ शकत नाही. जर तुमच्या मुलाने या देशामध्ये येण्याचा प्रयत्न केला तर मात्र त्या हडळीपासून मीच काय, पण जगातला कोणताही साधू किंवा मांत्रिक तुमच्या मुलाला वाचवू शकत नाही. ती हडळ तिच्यावर त्याला घेऊन जाईल. प्रत्येक अमानवीय शक्तीची काही हद्द असते, तशी या हडळीचीही आहे. म्हणजे तिची शक्ती फक्त भारतामध्येच काम करू शकते, भारताबाहेर मात्र नाही. पण हेही मी खात्रीपूर्वक सांगू शकत नाही. पण तुमच्या मुलाला वाचवायचं असेल तर हाच शेवटचा मार्ग आहे, असे म्हणून त्यांनी मला माझ्या जवळ बोलवले. त्या सिद्ध साधूंनी माझ्या दोन्ही हातांना तसेच माझ्या गळ्यामध्ये बरेच धागे दोरे आणि ताईत बांधले. तसेच माझ्या बोटात घालायला काही अंगठ्याही दिल्या. त्यानंतर ते मला म्हणाले की वाटेल ते झाले तरी चालेल, हे धागे तू कधीच काढू नकोस. जोपर्यंत हे धागे आहेत तोपर्यंत तू सुरक्षित आहेस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाटेल ते झाले तरी चालेल, पण पुन्हा कधीही भारतामध्ये परत येऊ नकोस. कायमचे परदेशातच राहा. जोपर्यंत तू परदेशात आहेस तोपर्यंत तू जिवंत राहशील आणि चुकूनही भारतात येण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तसा प्रयत्न केलास तर तुझा मृत्यू निश्चितच आहे असे समज. ते सर्व ऐकून अर्थातच माझ्या आईवडिलांना फार मोठा धक्का बसला होता आणि अतिशय दुःखही झाले होते. पण अर्थातच त्यांचाही नाईलाज होता, कारण आपल्या पोटच्या पोराचा ते बळी मात्र देऊ शकत नव्हते. म्हणून त्यांनी चढ अंतःकरणाने मला कायमची अमेरिकेला पाठवले. तेव्हापासून ते आज तागायत मी अमेरिकेमध्येच राहत आहे. एवढी वर्षे झाली, पण अजूनही मी भारतामध्ये पाऊलही ठेवले नाही आणि ठेवणार देखील नाही. आज मी अमेरिकेतील एका मोठ्या कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कामाला आहे. माझ्याकडे आता पैशाची काहीच कमी नाही. आज माझ्याकडे बंगला, गाडी, पैसा, अडका सर्व काही आहे. पण एका गोष्टीची मात्र खंत आहे की मी माझ्या मनात असून सुद्धा माझ्या आईवडिलांना भेटण्यासाठी भारतामध्ये अजिबात जाऊ शकत नाही. माझे आईवडीलच कधीतरी मला अमेरिकेमध्ये भेटायला येतात. त्यांना मी कायमचे अमेरिकेमध्ये राहण्याचाही आग्रह केला, पण इकडच्या राहणीमानात ती गावची माणसे अजिबात जगू शकत नाही, ते कोमेजून जातील. म्हणून मी माझ्या स्वार्थासाठी त्यांना इथे राहायला बोलवत नाही. असे बोलता बोलता अंकुशच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्यानंतर तो श्रीकांतला म्हणाला, पण अमेरिकेमध्ये आल्यापासून ते आज तागायत मला कधीच कोणताही त्रास झाला नाही, सर्व काही सुरळीत चालू आहे. आणि त्यानंतर तो श्रीकांतला म्हणाला, हीच माझी कहाणी आहे. आता या माझ्या कहाणीवरती तुम्ही विश्वास ठेवा अगर न ठेवा, ही तुमची मर्जी, पण जे तुम्हाला सांगितलं त्याचा शब्द ना शब्द खरा आहे. अर्थात याचा माझ्याकडे काही पुरावा नाही आहे, कारण मी हे स्वतः अनुभवले आहे.
कित्येक वर्षांपासून माझ्या मनावरती हे फार मोठे ओझे होते, पण तुम्हाला ही माझी कहाणी सांगून माझ्या मनावरचे ओझे मात्र फार कमी झाले. त्याबद्दल तुमचे आभार. चला, बराच वेळ झाला, आता निघायला पाहिजे. तुमच्याबरोबर बोलता बोलता वेळ कसा गेला ते मलाही कळले नाही, असे म्हणून तो तिथून निघून गेला. श्रीकांतला पहिल्यांदाच एक सत्य घटनेवर बेतलेली एक नवीन आणि विचित्र कहाणी ऐकायला मिळाली होती. श्रीकांतला खरोखरच कळत नव्हते की अंकुशने त्याला जे सांगितले ते खरोखरच सत्य आहे की त्याने सांगितलेली एक निव्वळ काल्पनिक कहाणी आहे. पण यावरून एक गोष्ट मात्र श्रीकांतला कळली होती, ती म्हणजे अंकुशने जी कहाणी सांगितली ती काल्पनिक आणि अविश्वसनीय वाटत असली तरी अंकुशच्या डोळ्यातून येणारे अश्रू मात्र खोटे नव्हते. ते ही कहाणी सत्य असल्याची त्याला जाणीव करून देत होते.